Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी सरकारनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत याची घोषणा केली आहे. पाहूयात.
मी एकच सांगतो अध्यक्ष महोदय, प्रताप सरनाईक यांनी ही योजना जी आणायची विनंती केलेली आहे या ज्येष्ठ लोकांसाठी, श्रावण बाळांनी पण आपले कावड घेऊन म्हणजे कावड यात्रा केली होती. तर असे अनेक आमचे सदस्य आहेत की ते आपल्या आपल्या मतदारसंघातल्या ज्येष्ठांना तीर्थक्षेत्र यात्रा घडवतात. आता हज यात्रेला पण काही लोक जातात, ते त्यांची यात्रा करतात. आणि म्हणून याच्यामध्ये प्रताप सरनाईक यांनी या योजनेमध्ये हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन धर्मियांच्या महत्वाच्या तीर्थ नाही आहे ना, हो तो आहे ना, अरे हो आहे, ते तर हज यात्रा आहेच ना. तर याच्यामध्ये या सर्व तीर्थस्थळांचा हे करावा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना करावी अशी मागणी आहे त्यांची. अध्यक्ष महोदय, मी सांगतो आपल्याला की वयोश्री योजना देखील आपण केलेली आहे ज्येष्ठांना. वयोश्री योजना आपण केली, हॉस्पिटलमध्ये आरोग्याची तपासणी असेल, त्यांना औषधोपचार असेल, त्यांना देखील आपण आरोग्य विभागाला मी सूचना दिलेल्या आहेत, त्यांना एक वेगळं ते गेल्याबरोबर त्यांना उपचार त्यांना मिळाले पाहिजे, ती देखील आपण योजना केलेली आहे. आणि ज्येष्ठांसाठी आपण ही जी काय आता आपण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही आपण सुरू करत असताना याच्यामध्ये आज आपण एक धोरण ठरवूया, एक पॉलिसी ठरवूया, नियमावली करूया आणि त्याच्यामधून दर वर्षाला किती लोकांना आपण देऊ शकतो, 5,000 लोकांना पाठवू शकतो, 10,000 लोकांना पाठवू शकतो, अशा प्रकारची नियमावली करू आणि त्या नियमावलीच्या अंतर्गत आपण बाय रोटेशन या ठिकाणी त्यांची ऑनलाईन आपण त्यांचे अर्ज मागू, ऑनलाईन अर्ज मागू. आणि ही योजना जी आहे ही अतिशय सुलभपणे, बघा सगळ्यांची इच्छा नसते की इच्छा असते पण जाऊ शकत नाही. आणि मग असे जे लोक आहेत ज्यांची ऐपत आहे ते तर आपलं देवदर्शन करतातच, त्यांची मुलं परिवार यांच्यासोबत करतात, पण काही लोक आहेत त्यांची इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही. म्हणून अशा ज्येष्ठांना आता ही जी आहे, कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही लागू करू. आणि त्याचाही आशीर्वाद सरकारला मिळेल, तुम्हाला थोडा मिळेल, आम्हाला जास्त मिळेल. आणि आता इथून पुढे आणखी काही दिवस आहेत, त्याच्यामध्ये बघा नवीन नवीन आणखी निर्णय घेऊ आम्ही. म्हणजे निर्णय घेतल्यानंतर नाही, आचारसंहितेला टाइम आहे अजून. आता हे योजना आम्ही राबवणार ताबडतोब, हां, हे लगेच सुरू होणार. आणि त्यामुळे विजयराव तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय. ते विरोधी पक्ष नेता म्हणून कायमचं काम आपण करत राहा. आणि असे तुम्ही काल नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त, सगळ्या विरोधी पक्ष नेते नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की आता हा जो काही अर्थसंकल्प
त्यांचं उत्तर झाल्यानंतर उत्तर होऊ दे, त्यांचं उत्तर होऊ दे.
माझं झाल्यावर जयंतराव आले, जयंतराव आले लोकसभा में, जयंतराव चादर वाले आले, चादर चादर चादर.
अध्यक्ष महोदयांना विनंती केली.
अरे मी का आरोप नाही केला आपल्यावर, आरोप नाही,
नाही, आरोपाचा विषय नाही. मी इथे सभागृहात होतो. मी त्यावेळेस माझी प्रकृती अस्वस्थ वाटत होती. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून बाहेर होतो.
नाही नाही सॉरी.
मी 4 वेळा माझं वॉमिटिंग झालं, मला हायपर ॲसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती होते आणि मी कोणाला सांगितलं, फक्त अध्यक्षांना विनंती केली.
अरे बाबा नाही ना, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
त्यामुळे मी गैरहजर होतो बजेटच्या वेळेस असं म्हणू नका.
नाही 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 नाही, मला माहित नव्हतं.
गुलाबराव पाटलांनी काल, ऐका ना सीएम साहेब, एकाच मिनिट, गुलाबराव पाटील सुद्धा उल्लेख केले, ते सुद्धा रेकॉर्डवरून काढून टाका.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला आम्हाला लढाकू विरोधी पक्षनेता पाहिजे.
आणि आपण त्यांना अडवायला पाहिजे होतं की जर असा कुठला आरोप, हेतू आरोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे होतं, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. मजबूत विरोधी पक्षनेता या राज्याला पाहिजेच आहे. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो अध्यक्ष महोदय, आता आपण हे धोरण करूया. या धोरणामध्ये एक नियमावली तयार करू आपण, आणि जे लोक आपल्या अशा इच्छा असून देवदर्शनापासून वंचित राहतात त्यांना शासनाच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीने, अगदी सुरक्षितपणे त्यांचं देवदर्शन घडेल अशा प्रकारचा निर्णय आपण आता घेतो.
ठीक आहे, लक्ष बसून तर घ्या, एक मिनिट बसून तर घ्या. हो, अजून पूर्ण झालं नाहीये, पूर्ण झालं नाहीये. लक्षवेधी क्रमांक 3 च्या चर्चेदरम्यान सन्माननीय मुख्यमंत्री यांनी माझ्याकडे पटलावर काही कागदपत्रे सादर केली. ती कागदपत्राबद्दल मी सभागृहाला अवगत करू इच्छितो.
सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे जे कागदपत्र सादर केली तो 28 जून 2024चा शासन निर्णय आहे, तो खालीलप्रमाणे आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.